साहेब प्रफुल पटेल यांनी आपला समर्थन केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की भुजबळ आधीपासूनच पासूनच ओबीसी भूमिका घेत आहे त्यात आता नवीन काही नाही राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकार कोणावर अन्याय होऊ देणार नाही बरोबर आहे ना त्यांना ते कल्पना आहे किंवा पस्तीस वर्ष म्हणजे शिवसेना सोडली मी तिथे सुद्धा मी आमदार होतो शिवसेना नेता होतो बाळासाहेबांवर पंचवीस तीस वर्ष मी काम केलं शिवसेनेत मी दोन वेळा महापौर आमदार झालो मुंबईचा परंतु या मंडळ प्रश्नावरून हळूहळू हळू आम्ही सगळे बाजूला झालो आणि मग पवारसाहेबांच्या काँग्रेस पर, काँग्रेसमध्ये आल्यानंतर मंडल आयोगाची जी अंमलबजावणी सुद्धा त्यावेळेला झाली काम आहे सतत अनेक त्या संधी आल्या राजकारणातल्या त्याच्याकडे मी पाठ मला त्या नाही आणि केवळ मुंबई महाराष्ट्रात नाही संपूर्ण हिंदुस्थानामध्ये जेव्हा रॅली घेतल्या अगदी पूर्णपणे त्यावेळेस सगळे जे पार्लमेंट चालू होते पवार साहेब प्रसाद यादव शरद यादव डी राजा ऐश्वरी हे सगळी मंडळ तिथे आली से आणि मैदान भरलेलं त्यांनी पाहिलं संपूर्ण देशातून लोक आले लो होते महाराष्ट्रातले नव्हे फक्त ते हे काम वर पटणार ना सगळीकडे हो ते काम कामा चालूच आहे ना आणि आता सुद्धा आज सोकाळ जो आहे वाळूवाल्यांचा आणि दारूवाल्यांचा नेता आहे तो <coughs> मी कधी बोलत नव्हत त्याच्या विरुद्ध पण दोन वर्षापूर्वी ज्या वेळेला मध्ये त्याने आमदारांची घरं जाळली पवारसाहेबांच्या आमदारांचं घर जाळलं राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके त्यांचं घर जाळलं अमरसिंग पांडे त्यांच्या घरावर दगडफेक केली हॉटेल जाळलं आणि जणू काही आ, सरकार नाहीच अशी परिस्थिती निर्माण झाली मग मी गेलो आणि मग मी त्या लढाईला सुरुवात केली आणि ते पण तिकडे सांगून राजीनामा देऊन मी मी जातो आहे मी आता भूमिका घेणार आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमची भूमिका मांडा आमचं काही म्हणणार नाही राज्यामुळे काही का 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 नाही त्यात नवीन काही नाही ना आणि तो जो आहे काहीतरी बोलतो आपला तिथे हॉस्पिटलमध्ये झोपतो का उतरली त्याची का ताबडतोब तुम्ही तिथे असता बरोबर ताबडतोब काहीतरी वडवड करतो असं त्याला उत्तर देऊ किती ऐकायचं किती ऐकायचं त्याचं बरं आम्ही आमच्या सगळ्या लोकांना सांगितलं की तुम्ही जो काही आपला जे आर आहे तो नजरेसमोर ठेवून भाष्य करायचं मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली त्या दिवशी सगळ्यांची मी अर्धा तास माझी भूमिका मांडली कोर्ट हायकोर्टामध्ये सुद्धा आता सरकारची भूमिका काय आहे त्या हायकोर्टाने विचारले या संदर्भामध्ये पाच पाच रीट दाखल केलेले आहेत आपण सगळ्यांना माहिती आहे आपल्याला परंतु आमच्या लोकांना मारलं जात आहे गोरगरीबांना हाकीचे ते कार्य करते तर किती मारलं त्यांना तीनशे सात ते झाली शू मेलाच होतो कार्यक्रम काम करतो तो आमचा नवनाथ वाघ मारे त्याची गाडी चालते काय दादागिरी काय चालली तुझी आणि मग अशा वेळेला भुजबळ बघायची भूमिका घेऊ शकत नाही आणि हे जे काही तुमचं चाललंय ना की अजित दादाने असं केलं अजित दादाने मला काही बोललेलं नाही आणि दादा काय बोलायचं असेल ते बोला मला बाजूला घेऊन बोलतील की करा असं करा असं करा हे करा हे न समज तुम्ही काय ते बडाची चाल मागे लावताना लावता काय तसं तुमचं चाललेलं त्याच्यामुळे तो काहीच मुद्दा येत नाही